बुलडोझर चालकाच्या हलगर्जीपणामुळे पाणी पुरवठा विभागाची आउटलाईन फुटले, नागरिकांच्या घरात शिरले पाणी, पोलिसात तक्रार दाखल. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी उल्हासनगर शहर कॅम्प नंबर चार गुरुनानक शाळा ते कुर्ला कॅम्प सर्टिफाय रोड येथे ईगल इन्फ्रास्ट्रक्चरच्या वतीने ड्रेनेज पाईपलाईनचे काम चालू असताना बुलडोजर चालकाच्या हलगर्जीपणामुळे पाणी पुरवठा विभागाची आउटलाईन तुटली असून परिसरातील नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरले असून यामुळे नागरिकांच्या घरातील वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच रोडवरतीही हजारो लिटर पाणी वाया गेले असून पुढील दोन दिवसात पाणी येण्याची शक्यता कमी असून या सर्व घटनांना ईगल इन्फ्रास्ट्रक्चरच जबाबदार असून नुकसान झालेल्या स्थानिक नागरिकांच्या वतीने विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवण्यात आलेली आहे.
बोला, यांना जाते का?
खोल खोल खोल. हा, मी बाहेर काढतो. काकू, शंभर नंबरला किंवा एकशे बारा लागा, मला लागत नाही.
काय बोलतोय आता?
दादू, पाणी जातंय का तिथून?
हो, चालले चालले.